नमस्कार फ्रेंड, माझं नाव दामिनी Suhas Devmunde. आज माझा वाढदिवस आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत त्या शुभेच्छुकांचं मी मनापासून आभार मानते. आणि हो, तुम्हाला अजून एक सांगते, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती आमच्या 3 ID आहेत. त्या IDंना तुम्ही कायम सपोर्ट करत राहा. आणि हो, तुम्हाला अजून एक सांगते, तुम्ही सपोर्ट का करावा याचं मूळ कारण तुम्हाला सर सांगते.
मित्रांनो, आज तिचा वाढदिवस आहे. तिला वाढदिवसानिमित्त माझ्याकडनं पण खूप साऱ्या शुभेच्छा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बंधू भगिनींनी, शुभचिंतकांनी, सगळ्यांनीच तिला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात. त्या सर्वांचाच आम्ही दोघं पण आभारी आहोत. त्या सर्वांचा आम्ही ऋणी आहोत. असंच आम्हाला सपोर्ट करा, असंच आम्हाला प्रेम द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती आमचे चॅनल आहेत, ID आहेत आमच्या. आम्ही त्याच्यावरती काम करतोय. पण ते काम का करतोय आम्ही, की आम्हाला गरीब गरजूवंतांसाठी आम्हाला खरं तर सेवा द्यायची. म्हणजे आम्हाला यूट्यूब आणि फेसबुकमधून जे मानधन येणार आहे त्यातील येणारं मानधन, त्यातील 30% मानधन आम्ही गरीब गरजूवंतांसाठी देणार आहोत. म्हणजे गरिबाच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या आरोग्यासाठी असेल, सामाजिक कार्यासाठी असेल, आम्ही तो 30% वाटा त्यांच्यासाठी खर्च करणार आहोत. त्यासाठी तुमचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. आणि तुमचा सपोर्ट जर आम्हाला मिळाला तर आम्ही ते काम करण्यासाठी आम्ही अजून पुढं जाऊ, आम्हाला अजून ऊर्जा प्राप्त होईल. त्यासाठी तुमचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे औचित्य साधून तुम्हाला आम्ही दोघंजण सांगतोय की आमच्या तिन्हीही IDला तुम्ही सपोर्ट करा.
आम्हाला सपोर्ट करा.
आणि जर तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही लवकर तिथपर्यंत पोहोचू, त्यांना आम्ही त्यांची आम्ही सेवा करू. तर तुमचा सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या तिन्ही पण IDला तुम्ही फॉलो करून घ्या. तिच्या वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या बंधू भगिनींनी, वडीलधाऱ्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्यात. काय झालंय, शुभेच्छा भरपूर आल्यात, काहींना रिप्लाय दिलाय, काहींना रिप्लाय देणं झालं नाही, तर मनापासून माफी मागतो. तुम्ही शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छांचा मनस्वी स्वीकार करतोय आम्ही. तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. तुम्ही 7-8 महिन्या आमचा हा जो काळ होता, म्हणजे काम करतो आम्ही 7-8 महिन्यापासून आम्ही या क्षेत्रात काम करतोय. 7-8 महिन्याच्या कालावधीत तुम्ही इतक्या लांब नेऊन पोहोचवलंय आम्हाला. आमचा व्हिडिओ जिकडं नाही तिकडं व्हायरल झालेले आहेत केवळ तुमच्यामुळं. तुम्ही खूप मोठा आम्हाला खूप मोठा सपोर्ट केला आहे आणि असा सपोर्ट कायमस्वरूपी आमच्या पाठीमागं राहील अशा आशा बाळगतो आम्ही. आणि खरं तर आम्ही शेतकऱ्यांविषयी व्हिडिओ असतील, ड्रायव्हरविषयी व्हिडिओ असतील, मोटिवेशनल असतील, आपल्याला काहीतरी चांगलं ज्ञानदान करता येईल अशा संबंधातले व्हिडिओ आम्ही बनवलेत. आवडले लोकांना, चांगल्या चांगल्या ठिकाणी पोहोच झाले. लोकांचे कॉल मेसेज येत आहेत अजून पण, त्यावेळेस पण आले, अजून पण येत आहेत. मग ह्या लोकांच्या कॉल मेसेज किंवा कमेंट्स या वाचल्याच्या नंतर, आल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर एवढी ऊर्जा प्राप्त होते ना की बास. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही होईल तेवढा आम्हाला सपोर्ट करा. आम्ही चांगलं ज्ञानदान करण्याचा प्रयत्न करू. कधीमध्ये आमचे चुटकुले असतात, कॉमेडी असते व्हिडिओ, तर त्यालाही तुम्ही सपोर्ट करा. होईल तेवढा प्रयत्न करा चांगला सपोर्ट करण्याचा. व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करत जा. यूट्यूबला नाव आहे आपल्या चॅनलचं Chiu-Mau Comedy म्हणून आणि सुहास देवमुंडे नाव टाकलं तरी आपलं नाव, आपली ID येते. इंस्टाग्रामला आहे मिस्टर सुहास देवमुंडे आणि फेसबुकला आहे सुहास तात्या देवमुंडे म्हणून.
फेसबुकला आहे सुहास तात्या देवमुंडे.
तर तुम्ही ह्या तिन्ही IDला तुम्ही सपोर्ट करा आणि त्यातील येणाऱ्या मानधनापैकी, अजून मानधन चालू झालेलं नाही, आपलं यूट्यूब मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो, पण फेसबुक अजून झालेलं नाही. ज्यावेळेस आपल्याला मानधन प्रॉपर आपल्या अकाउंटला येईल त्यावेळेस आपण त्यातील 30% रक्कम ही गरीब गरजूवंतांसाठी वापरणार आहोत. आणि असं नाही की आपण फक्त आलेले म्हणजे सुरुवातीच्या काळात देणार आहोत, तिथून पुढं म्हणजे प्रत्येक महिन्याला जर आपल्याला मानधन येत राहिलं तर प्रत्येक महिन्याला आम्ही 30% मानधन आम्ही त्यांच्याकडे जमा करणार आहोत.
प्रत्येक महिन्याला देणार.
हे तुमच्या समोर असेल, सगळ्यांच्या साक्षीने असेल.
त्याचे ब्लॉग पण तुम्हाला पाहायला मिळतील. आम्ही म्हणजे गरजूवंतांसाठी दिलेले मानधन
ते आम्ही बनवणार आहोत आणि बनवल्याच्या नंतर तुम्हाला सांगू, इथे आम्ही या या ठिकाणी दिलेले आहेत, तुमच्या ते समोर असतील. चला तर मित्रांनो, मग होईल तेवढा आम्हाला सपोर्ट करा, प्रेम द्या. आणि हिच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्या शुभचिंतकांनी, हितचिंतकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्यात. तिच्या वाढदिवसानिमित्त तिला शुभेच्छा दिल्यात. त्या सर्वांचाच आम्ही आभारी आहोत, ऋणी आहोत. त्या सर्वांचंच मनापासून त्या शुभेच्छांचा आम्ही मनस्वी स्वीकार करतो. आणि असं नाही की आम्ही त्यांना, काहींनी आम्हाला शुभेच्छा दिल्यात, काहींना रिप्लाय देणं राहिले, म्हणजे तुम्हाला रिप्लाय दिला नाही म्हणून नाराज होऊ नका. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो, समजून घ्या. सगळ्यांना पॉसिबल झालं नाही रिप्लाय करणं देणं, तर समजून घ्या आणि असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या.
तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. सर्वांचं मनापासून धन्यवाद.
सर्वांचं मनापासून धन्यवाद.